तुम्हाला मी आजची देवपूजा दाखवते माझी. ही माझी देवपूजा आहे आजची. आजची माझी देवपूजा. हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवे. इथे मी भाकरी बनवत आहे. चिऊचे पप्पा भरपूर दिवसातून येणार आहेत, म्हणजे जवळजवळ आठ ते पंधरा दिवसानंतर येणार आहेत, ते तुम्हाला मी इथे सांगत आहे. त्यांचं नमस्कार वगैरे करून. बाहेर कसं ज्वारीच्या भाकरी भेटत नाहीत, मग ते बाहेर गेल्यानंतर ज्वारीच्या भाकरी भरपूर अप्रूप असतात, त्याच्यामुळं मग त्यांना ते खूप आवडतात. मग ते आल्यावर ज्वारीची भाकरच मागतात, त्याच्यामुळं मग मी ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या आहेत. बाहेर फक्त चपात्या, भात, इडली वगैरे असं नाश्त्याचे पर्व सर्व पदार्थ भेटतात, पण आपले जे मराठी जेवण असं गावरान भाकर वगैरे, भाकर, ठेचा, कढी असं काही जेवण भेटत नाही. त्याच्यामुळं मग ते खूप अप्रूप असतं. त्यामुळं ते आधी आले की मग भाकर वगैरे मागतात, म्हणून मी भाकरी बनवलेल्या आहेत. आणि आज माझा सोमवार आहे, उपवास आहे, तर उपवासासाठी मी नंतर बनवणार आहे, म्हणजे उपवासाचे पापड वगैरे तळून घेणार आहे. आपण इथं कितीही बाहेरचं चवदार खाऊ खाल्लं तरी आपल्याला फक्त आठवण येते ते घरच्या जेवणाची. बरेच दिवस आपण बाहेर राहिलो, फिरायला गेलो तरी आपलं मन तर संतुष्ट होत नाही जोपर्यंत आपण घरी येऊन आपल्या घरचं जेवण खात नाही तोपर्यंत. भाकरी वगैरे, भाकरी, भाजी, ठेचा वगैरे खात नाही तोपर्यंत आपलं मन भरत नाही. असंच असतं त्यांचंसुद्धा. बाहेर कितीही हॉटेलात चांगलं वेळ जेवण जेवलं तरी त्यांचं मन भरत नाही घरची भाजी भाकर खाल्ल्याशिवाय. आणि इथं माझ्याकडे भाजीला काय नव्हतं, तर मी डाळ शिजवून घेतलेली आहे आणि वरणाला फोडणी द्यायची आहे. त्याच्यामुळं मी कांदा कट करून घेतलेला आहे. एक कांदा घेतलेला आहे मोठा आणि त्याला कट करणार आहे बारीक. इथे डाळीमध्ये मी गरम पाणी घालणार आहे. गरम पाण्यामुळे डाळीला चव चांगली येते आणि डाळ छानही होते. आमच्या गावी पण बरेच जण असं गरम पाणी करूनच वरणाला, डाळीला फोडणी देतात. आमच्या इकडे याला तिखट वरण म्हणतात. इकडं पिवळ्या डाळीला पण वरण म्हणतात, पण आमच्या इकडे वरणच म्हणतात त्याला, तिखट डाळीला. आणि ती पिवळी डाळ करतो ना सपक, त्याला सपक डाळ म्हणतात. हे पहा, थोडंसं मी पळीच्या साहाय्याने डाळ घोटून घेते. आज चहाच्या पातेल्यात लावली होती डाळ मी. डाळीचं डाळीचा डब्बा रिकामा नव्हता, काहीतरी होतं त्यात ठेवलेलं. इथे मी अद्रक लसूण कुटून घेत आहे वाटीमध्ये. दोन माप तेल टाकलेलं आहे. तेल जास्त वापरत नाही मी. जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा, अद्रक लसणाची पेस्ट टाकून सगळं भाजून घेणार आहे छान अशी फोडणी. फोडणी जिच्या भाजली की त्यात मग मसाला, हळद, मीठ वगैरे टाकून मग फोडणी देणार आहे. खूप छान होते. आणि इथे एक गोष्ट विसरली की मी डाळीमध्ये टमॅटो टाकून डाळ शिजवायचं, त्यामुळे आता वरून टाकू शकत नव्हते आणि माझ्याकडे टमॅटो पण अवेलेबल नव्हता. त्याच्यामुळं मग मी एक माझ्याकडे एक जुगाड लावला, माझ्या घरी होतं ते. ते काय आहे ते तुम्हाला दाखवेन नंतर. हे पहा, आपली इथे फोडणी झालेली आहे डाळीची. त्याच्यामध्ये मी लाल तिखट, मीठ वगैरे टाकणार आहे आता, हळद वगैरे. आणि तो छोट्याशा लसणासाठी मग खलू भरवायचं कशाला म्हणून मी वाटीमध्येच कुटून घेतलेला आहे लसूण आणि अद्रक. एवढा मोठा खलू कशाला भरवायचा म्हणून. आणि वरणामध्ये तिखट अद्रक लसूण टाकलं की छान चव येते आणि वासही छान येतो. त्याच्यामुळे मी तिखट वरणामध्ये, तिखट भाज्यांमध्ये अद्रक लसूण टाकतेच टाकते. ते मो मोस्ट इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक भाज्यामध्ये वगैरे माझ्या अद्रक लसूण आणि कांदा असतोच असतो, त्याच्याशिवाय होत नाही. फक्त आपण जे देवाला महानैवेद्य वगैरे दाखवतो त्यांनाच फक्त कांदा आणि लसूण स्किप करते, नाहीतर कधीही मी माझ्या रोजच्या भाज्यांना कांदा, लसूण, अद्रक असतंच असतं. माझ्याकडे अद्रक वगैरे अवेलेबल असतं घरी. हे पहा डाळ कशी झालेली आहे सरबरीत. एकदम पातळ पण बनवणार नाही, एकदम घट्ट पण बनवणार नाही, मीडियम बनवणार आहे. जास्त पातळ पण पाण्यावाणी चांगली लागत नाही आणि जास्त घट्ट पण चांगली लागत नाही, त्याच्यामुळे मीडियम पातळ ठेवणार आहे ती. आता इथे याच्यामध्ये मी मसाला टाकून घेणार आहे. हळद टाकलेली आहे, लाल मिरची पावडर टाकणार आहे. माझी घरची पण आहे पण ही दुकानातून आणलेली आहे, ती आधी संपवली पाहिजे. इथे थोडासा गरम मसाला होता तो घरी तयार केलेला तो. आणि इथे धने पावडर टाकलेली आहे थोडीशी. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी धने पावडर यूज केलेला आहे. आता ही फोडणी देत आहे. तरी चवीला भन्नाट झाली होती वरण, एकदम मस्त. आणि आता इथे आंबटपणा येण्यासाठी मी थोडंसं माझ्याकडे घरी जे अवेलेबल होतं आमचूर पावडर ते टाकणार आहे. टमाटर नव्हतं म्हणून टमाटरच्या ऐवजी मी आमचूर पावडर टाकणार आहे.
हे बघा, दिसायला पण किती वा भारी दिसतंय वरण. लगेच लगे हात किचन साफ करून घेतलेला आहे. भाकरी केल्यानंतर पण मी किचन धुवून पुसून घेतलं होतं. लगेचच आता परत वरण फो फोडणी दिली, त्याच्यामुळं ते लगेच जो प कांद्याचा टरफल वगैरे पडलं होतं ते पण लगेच स्वच्छ करून घेतलेलं आहे. म्हणजे काम लगेच लगे हात उरकले जाईल म्हणून आणि कामाचं ताण जास्त पडणार नाही आहे नंतर, म्हणून मी लगेच हात सगळं किचन वगैरे आवरून घेतलेलं आहे. भाकरी वगैरे. इथं मुलांचं दूध गरम करायचं आहे, थोडंसं दूध गरम नंतर करणार आहे. आधी थोडासा चहा बनवून घेणार आहे. आज माझा सोमवारचा उपवास होता, त्याच्यामुळे थोडासा चहा बनवणार आहे, चहा पिणार आहे. मग नंतर जी उरलेली कामं आहेत ते करणार आहे. उरलेली कामं म्हणजे काय, थोडेसे कपडे राहिले ते धुवायचे, ते कपडे नंतर धुणार आहे. इथे मी आधी चहा बनवून घेते.
ह्या टायमिंगचा चहा बनवलेला आहे. सोमवार आहे आज, त्याच्यामुळे बनवलेला आहे. या टायमिंगला केस धुतलेले आहेत, विंचरून घ्यायचं आहे. भरपूर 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 घाई गडबड. मुलं झोपलेली आहेत तोपर्यंत करून घेते चहा पाणी, केस विचरून वगैरे, मग नंतर भेटते तुम्हाला. चला बाय. टायमिंग दाखवलेला आहे, किती वाजलेले आहे चहा प्यायला. या चहा प्यायला. स्वयंपाक केला, लगे हात किचन साफ केलेला आहे, तुम्ही पाहू शकतात. एक लगेच किचन आवरून घेतलं. भांडे वगैरे काही नाही आहेत घासायचे, घासून घेतलेले आहेत. कपडे वगैरे झालेले आहेत. बाहेर मुलं झोपलेले आहेत, आवरलेलं आहे बाहेरचं पण सगळं बाहेरचं आवरलेलं आहे. या चहा प्यायला सर्वजण, चहा प्यायला. बाहेर आले चहा घेऊन प्यायला. छान झालेला आहे, मस्त. ये ग. ए हा हा पडते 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 पिल्लू. पाऊस आहे बघ, कसला पाऊस आहे बघ.